नमस्कार, Marathi Celeblife चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण स्टार प्रवाहावरती सुरू असलेली लोकप्रिय मालिका Tu Hi Re Maza Mitwa यामध्ये प्रमुख भूमिका साकारणाऱ्या ईश्वरीच्या संपूर्ण आयुष्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर एकदा सबस्क्राईब करा. पाहूयात ईश्वरीच्या वैयक्तिक आयुष्याविषयीची माहिती. ईश्वरीचं खरं नाव आहे Sharvari Jog. जन्म सात मार्च एकोणीसशे शहाण्णव. दोन हजार पंचवीसनुसार सध्या ती एकोणतीस वर्षांची आहे. ती मूळची कोल्हापूरची आहे. तिने आर्टमधून ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण कंप्लीट केलेलं आहे. सध्या तिचे एक लाख तीन हजार एवढे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत. मालिकेमध्ये काम करण्यासाठी ती एका एपिसोडला वीस ते बावीस हजार रुपये चार्ज करते. पाहूयात शर्वरीचा आजपर्यंतचा करिअर प्रवास. शर्वरीला कॉलेजमध्ये असल्यापासूनच अभिनयाची खूपच आवड होती. तिने कॉलेजमध्ये असतानाच व्यावसायिक नाटक आणि एकांकिकेला सुरुवात केली. महादेव गादी ही तिची सर्वात जास्त गाजलेली एकांकिका, यातूनच ती लोकप्रिय झाली. दोन हजार अठरामध्ये तिने महाराष्ट्र श्रावण क्वीन कोल्हापूर या स्पर्धेत सहभाग घेतला आणि याची विनर देखील ठरलेली आहे. मग तिने टी व्ही विश्वात प्रवेश केला. तिची सर्वात पहिली मालिका जीव झाला येडापिसा यामध्ये तिने सोनलची भूमिका साकारली. नंतर ती आपल्याला स्टार प्रवाहावरती कुण्या राजाची ग तू राणी यामध्ये हर्षद अतकरीसोबत गुंजाच्या भूमिकेत दिसली. ही सुद्धा भूमिका तिची खूप लोकप्रिय झाली. नंतर सन मराठीवरती जाऊ नको दूर बाबा यामध्ये ती प्रियाच्या भूमिकेत दिसली. सध्या ती स्टार प्रवाहावरती Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये ईश्वरीची भूमिकेत दिसत आहे आणि तिची ही भूमिका खूपच लोकप्रिय ठरत आहे. यासाठी तिला पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. पाहूयात शर्वरीच्या फॅमिलीविषयीची माहिती. शर्वरीच्या वडिलांचे नाव आहे संजय जोग, आई स्नेहल जोग, बहीण स्वप्ना जोग आणि बॉयफ्रेंड गौरव मालनकर हा सुद्धा एक अभिनेता आहे. तर अशी आहे शर्वरीची हॅप्पी आणि ब्युटिफुल फॅमिली. तर Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेतील शर्वरीची भूमिका तुम्हाला कशी वाटते जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.